बिंदू नामावलीच्या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. गट क आणि गट ड संवर्गातील पदांसाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या आरक्षणासह सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाचा हा 29 जुलै 2025चा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सामान्य प्रशासन विभागाच्या बिंदू नामावलीच्या अनुषंगाने असलेल्या एका महत्त्वपूर्ण शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला चार संदर्भ आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील इतर मागासवर्ग तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गाची प्रचलित आरक्षणाची टक्केवारी व प्रवर्गाची असलेली लोकसंख्या विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये राज्याच्या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क व गट ड संवर्गातील पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षण विहित करण्यात आले होते. त्यानुसार संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क व गट ड संवर्गातील पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षणानुसार बिंदू नामावली विहित करण्यात आलेली होती. तदनंतर महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग अर्थात SEBC प्रवर्गास शासकीय सेवेतील सरळ सेवा पदभरतीस तसेच शैक्षणिक संस्थातील प्रवेशास 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. त्यानुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या आरक्षणासह नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर व धुळे या आदिवासी बहुल जिल्ह्यांसाठी सुधारित आरक्षण विहित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी मंत्रिमंडळास अहवाल सादर करण्याकरिता संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महसूल यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली होती. सदर उपसमितीने केलेल्या शिफारशी विचारात घेऊन सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाच्या आरक्षणासह आदिवासी बहुल जिल्ह्यांकरिता सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाच्या 10% आरक्षणासह राज्यातील नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर व धुळे या 8 आदिवासी बहुल जिल्ह्यांकरिता खालीलप्रमाणे सुधारित आरक्षण विहित करण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्याला जिल्हा दिसतो आहे आणि त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, वि जा अ, भ ज ब, भ ज क, भ ज ड, वि मा प्र, ई मा व, SEBC, EWS आणि खुला अशा तऱ्हेने त्या ठिकाणी आरक्षण अधिनियम शासन निर्णयानुसार विहित आरक्षणाची टक्केवारी आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. जिल्हा आहे पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि रायगड. उपरोक्त आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील जिल्हास्तरीय गट क व गट ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी सोबतच्या परिशिष्ट अ ते ई प्रमाणे सुधारित बिंदू नामावली विहित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी हा शासन निर्णय त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना, आस्थापनांना निदर्शनास आणावा. हा शासन निर्णय शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. यानंतर आपण जाणून घेऊया परिशिष्टामध्ये काय म्हटलं ते. परिशिष्ट अ मध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर या जिल्ह्यांचा समावेश होतो. सरळ सेवा 100 बिंदू नामावली, अनुसूचित जमाती 22%. या ठिकाणी आपण 100 बिंदू नामावलीचा क्रम जो आहे तो पाहू शकता. यासोबतच प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू कोणते आहे तेही आपण नाशिक, धुळे, नंदुरबार आणि पालघर या जिल्ह्याच्या अनुषंगाने जाणून घेऊ शकता. त्यानंतर आहे परिशिष्ट ब यवतमाळ जिल्ह्याच्या संदर्भात.
सरळ सेवा 100 बिंदू नामावली यवतमाळ अनुसूचित जमाती 14%. या ठिकाणी आपल्याला बिंदू क्रमांक 1 आणि त्याचा प्रवर्ग हा दिसतो आहे. 100 बिंदू नामावली आपण यवतमाळ जिल्ह्याच्या संदर्भात या ठिकाणी पाहू शकता. प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू यवतमाळ अनुसूचित जमाती 14% यामध्ये प्रवर्गानुसार कोणकोणते बिंदू क्रमांक निश्चित होतात ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकतात. उदाहरणार्थ अनुसूचित जातीच्या संदर्भात आरक्षणाची टक्केवारी यवतमाळ जिल्ह्याच्या अनुषंगाने 12% आणि बिंदू क्रमांक आहेत 1, 12, 21, 27, 37, 42, 51, 61, 67, 73, 91 आणि 97. याच प्रकारे अनुसूचित जमाती 14%, विमुक्त जाती अ 3%, भटक्या जमाती ब 2.5%, भटक्या जमाती क 3.5%, भटक्या जमाती ड 2%, विशेष मागास प्रवर्ग 2%, इतर मागास वर्ग 17%, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 8%, EWS 8%, अराखीव 28%. अशा प्रकारे आपल्याला यवतमाळ जिल्ह्याच्या अनुषंगाने प्रवर्ग आणि त्या प्रवर्गाची आरक्षणाची टक्केवारी दिसते आहे. सोबतच बिंदू क्रमांकही आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्यानंतर आहे परिशिष्ट क रायगड जिल्ह्याच्या संदर्भात सरळ सेवा 100 बिंदू नामावली रायगड अनुसूचित जमाती 9%. त्यानंतर रायगडच्या संदर्भात प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू अनुसूचित जमाती 9% या ठिकाणी प्रवर्ग आरक्षणाची टक्केवारी आणि बिंदूचा क्रमांक हे आपण जाणून घेऊ शकता. परिशिष्ट ड हे चंद्रपूर जिल्ह्याच्या अनुषंगाने आहे. सरळ सेवा 100 बिंदू नामावली चंद्रपूर अनुसूचित जमाती 15% या ठिकाणी बिंदू क्रमांक प्रवर्ग हे आपण जाणून घेऊ शकता. चंद्रपूर जिल्ह्याच्याच अनुषंगाने प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू या ठिकाणी आपण लक्षात घेऊ शकता. तर परिशिष्ट ई सरळ सेवा 100 बिंदू नामावली गडचिरोली अनुसूचित जमाती 24% या ठिकाणी आपल्याला प्रवर्ग आणि बिंदू क्रमांक हा दिसतो आहे. गडचिरोली जिल्ह्याच्याच अनुषंगाने प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू अनुसूचित जमाती 24% या ठिकाणी आपण प्रवर्ग आरक्षणाची टक्केवारी आणि बिंदू क्रमांक जाणून घेऊ शकता. राज्यातल्या बिंदू नामावलीच्या अनुषंगाने हा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.